जरांगे तयार आहे धनंजय मुंडे पण तयार आहे तो करा ना कोणाची वाट बघतोय करा काय प्रॉब्लेम आणि पण की धनंजय मुंडे माझ्यासोबत काय काय कटकार स्थान रचले कधी आमची लग्न झाला वाल्मिकरा माझ्यासोबत मारहाण केली मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला माझी बहिणीला जेलमध्ये टाकला अरे किती अन्याय अत्याचार करणार तुम्ही किती खालची पातळीवर जाऊन नाही याचिका नाही आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये येण्याच्या कारण जे आहे स्थानिक निवडणूक जे आहे स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे दीड वर्ष अगोदर आपला रजिस्ट्रेशन झालेला आहे आणि हे जे येणारी निवडणूक आहे त्याच्यामध्ये स्वराज्य शक्ती सेना नवीन जे कार्यकर्ता गेले तीन तीन पिढीपासून कार्यकर्ते कार्यकर्ते आहे आणि एकाच घरामध्ये राष्ट्रवादीच्या नवरा राष्ट्रवादीतून आहे तो बायको जे आहे बी जे पीकडून आहे अशी खेळी मांडलेली आहे आणि मतलब आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य नगरपालिका सदस्य सगळे एकच घरामध्ये आहे मतलब पूर्ण घरचे लोक जे आहे आणि जे कार्यकर्ते जे लोक आहे फक्त उचलने उचलण्याचे आणि उचलने उचलण्याचे काम करत आहे आणि ते कार्यकर्त्यांना पण त्यांचे बुढे बुढे आई वडिलांना पण जेलमध्ये हे राजकारणी राज हे अन्यायाला तोंड देण्यासाठी मी आज स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करते की तुम्ही कार्यकर्ता नाही आता नेता हुआ जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका लढण्यासाठी स्वराज्य शक्ती सेनामध्ये प्रवेश करा आणि लढा जरी मी एक महिला असताना मी निवडणुकीमध्ये उतरू शकते पक्ष काढू शकते आणि महाराष्ट्राची पहिली अशी महिला आहे मी ज्यांनी आज पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये पक्ष काढलेला आहे तो लोक येऊन फक्त लढू शकत नाही हारणा जिंकणं ते वेगळी गोष्ट आहे पण लढणं गरजेचं आहे त्याच्यासाठी मी लढत आहे राज्यभरात नाही पण मराठवाडा मी जितके होऊ शकते तितके जिल्ह्यामध्ये आज अचानक निवडणूक लागली आहे कोणालाही न करता जनवरी जनवारी मीडियावरती काय येत होता मध्ये आहे मध्ये आहे पण अचानक अनाउन्समेंट केली की दहा तारखेपासून अचानक लागली आम्ही तो झोपून तो आम्हाला कळलं की अरे आचारसंहिता लागली तो अचानक लागली मुळे फक्त परभणी लातूर मध्ये बी पण नाही झाली परभणी लातूर आणि तिसरा आहे शंभर टक्के फुल ताकदीने तिथे लढणार आहे तिथे माझ्या पूर्ण लक्ष तिथे राहणार आहे सभा पण घेणार आहे पर्लीमध्ये माझी सभा असणार आहे पर्लीमध्ये सध्या कमीत कमी पंचवीस तीस झालेले आहे आणि दहा नंतर आपल्याला कळेल की किती उमेदवार आपल्या पक्षातून उभे राहणार आहे ना टेस्ट व्हायला पाहिजे एकदा तरी व्हायला पाहिजे धनंजय मुंडेचा पण व्हायला पाहिजे आणि सगळ्यांच्या व्हायला पाहिजे माझ्या पण व्हायला पाहिजे आणि जसे धनंजय मुंडेने म्हटलेलं आहे की जरांगे भाऊचा व्हायला पाहिजे तो जरांगे भाऊ पण तयार आहे ना मी तयार मी पण तयार आहे मी तो अगोदरपासून मी तीन वर्ष पासून मीडियावरती ओरडते माझा टेस्ट करा धनंजय मुंडेच्या पण करा पण धनंजय मुंडे जे नार्को टेस्टची मागणी करताय ना ते ना वेळ कोणाची नसते वेळ एकदा आपल्या समोर असते आज मुझे झूठे केसों में फंसाने की कोशिश करी भगीरथ जैसे के मर्डर केस में मेरे को फंसाने की कोशिश करी आज सगळी गोष्टी धनंजय मुंडे वरती येते सगळी गोष्टी धनंजय मुंडे वरती येते आज वेळ कोणाची नसते धनंजय मुंडे लक्षात ठेवा ज्याचा कोणी नाही त्याचा देव असते आणि आज हे दवानी दाखवलेला आहे करायला पाहिजे हे माध्यमातून तुम्हाला आवाज उचलला पाहिजे करा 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 त्यांची दोघांची मागणी आहे ना जरांगे भाऊ पण जरांगे भाऊ पण तयार आहे धनंजय मुंडे पण तयार आहे तो करा ना कोणाची वाट बघतोय करा पटेस काय प्रॉब्लेम आहे आणि माझ्या पण करा की धनंजय मुंडेने माझ्यासोबत काय काय का कटकार्यस्थान रचले कधी आमची लग्न झाला वाल्मिकरा माझ्यासोबत मारहाण केली मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला माझी बहिणीला जेलमध्ये टाकला अरे किती अन्याय अत्याचार करणार तुम्ही किती खालची पातळीवर जाऊन अन्याय अत्याचार करताय स्वतःची बायकोवर आणि आज जरांगे आज बघितला ते व्हिडिओ जरांगे भाऊनी ते दादा गरुड ची जे रेकॉर्डिंग सुनली है उन्होंने तो उसमे मेरे पती ने बोला है कि ते ड्राइवर नाही है ते तिचा नवरा आहे अरे स्वतःची बायको बद्दल तुम्ही इतका घाण बोलताय आणि कधी तुम्ही बीबी दान केली आपले कोणाच्या ड्रायव्हरला कोणत्या ड्रायव्हरला तू आपली बेबी दान केली धनंजय मुंडे कोणत्या ड्रायव्हरला तू दान केलेला आहे मला विचारायचं आहे या गोष्टी